नमस्कार, मी इंजिनियर रामचंद्र घुटुकडे, माढा लोकसभा उमेदवार 2024. लोकसभेचं इलेक्शन होऊन गेली तब्बल एक वर्ष झालं. या कालावधीमध्ये धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनी लोकसभेमध्ये या सांगोल तालुक्यातील किती प्रश्न मांडले आणि या सांगोल तालुक्यासाठी किती निधी आणला, तसेच त्यांना मदत करणारे तालुक्याचे आमदार यांनी यासाठी त्यांच्याकडे किती पाठपुरावा केला, हा माझा विद्यमान खासदारांना प्रश्न आहे. कारण सांगोल तालुक्यातील तुम्हाला मतदान केलं लोकांनी, पण तुम्ही सांगोल तालुक्यासाठी एक वर्षात किती रुपयाचा निधी आणला आणि कोणती कामं केली ह्याचा जनता तुम्हाला प्रश्न विचारतोय. मी एक चळवळीतील छोटासा कार्यकर्ता म्हणून लोक मला विचारत होती, त्यामुळं मी पत्रकारांना नम्र विनंती करतो की खासदारांना एक वर्षात काय केलं याचा त्यांनी आम्हाला अहवाल द्यावा. धन्यवाद.